तर हो का मित्रांनो, ही मुलका महागाचं भाजीला आणायचं आणि हो का असे कॅरी बॅगेतनी पिशवीतनी भरायचं नुसतं, आहे का नाही? आणि परत न लुचकानी झाली की वरडायचं आमच्या नावानं, तुम्ही नासका आणलं आणि तुम्हीच हे आणलं. आता ही सोन्यासारखं भाजीला आहे. तर हो का.
किती सोन्यासारखं आणलं माहित आहे की बघा, सगळ्या कोथिंबीरमध्ये चिखल, खराब झालेल्या अर्ध्याच्या वरी. कसे आणले ते कोथिंबीर, कसे आणले?
पावसाने नीट राहणार आहे काय?
पावसाने राहणार आहे का म्हणून?
नाही, तूच सांग, पावसाने नीट राहते?
कसं बी बघा हे, बघा, अर्ध्याच्या वरी खराब आहे, बघून आणता येत नाही का?
काय आतलं खाणार आहे तू का वरली कोथिंबीर खाणार आहे?
वरली कोथिंबीर नाही, कोथिंबीर बघा कशी व्हायला लागले लगेच, हो का?
सोलून त्याला नीट करून ठेवत असते ती, तशीच तसं ठेवत नसते ती.
सोलून नीट करून ठेवत असते ती करून सांगा लागलाय मला.
नीट नीटकं ठेवावी पण एका ते घालून हे करून. तर गावभर पसरून टाकते.
हा, बरोबर पसरून टाकते.
मग काय, आणि हेच आणलं आणि तेच आणलं, ह्यांना उगं दररोज डाळी खाऊ घालायला पाहिजे, बाकी काय नाही.
हा हा, तुम्हीच खावा डाळी एक एक. खाताय का?
खाताय का म्हणून वरण अजून तर आणून 2 दिवस झालं, संपवत आणलं तुम्ही सगळं. ते 2 दिवस झालं कोथिंबीर काढलेली तशी आता ते.
हा.
पण नीट करावं, हे करावं, सांगायचं कोणी.
करायचं कोणी?
हेच आडला हरी आणि गाढवाचं पाय धरी, तसं काम झालं आमचं.
हा हा, म्हणण्याचा अर्थ काय, मी गाढव दिसतंय का तुम्हाला?
माझी मीच केलेलं बरं, उगाच तुझ्या नादी लागलो असं म्हणतोय मी.
आडला हरी गाढवाचं पाय धरी म्हण, सेम टू you. करा मग, धरा. हा, भरा, धरा.
लय होतंय काय, गपची बसा ना, फेकून देणार आहे ते रस्त्यावर सगळं.
द्या. करते तेल चटणी देते तुम्हाला, रस्त्यावर फेकून दिलं. इसो काळ.
खातोच आम्ही, बाहेर जाऊन खाईल.
बाहेर जाऊन खाईल.
हो.
पैसा आहे म्हणून वाटतंय ना.
कशी झाली बघा, हो भाई.
काय झाले नाही.
व्हायला लागली खराब आहे का?
चांगले.
आता कोथिंबीरचं तर पाक वाटोळच करून टाकले, त्यात तर काही ठेवलेच नाही.
तुम्हीच केलंय वाटोळं, आम्ही केलं नाही.
हा, तुम्हीच केलं ना, आम्ही केलं नाही. काय येतंय त्याशिवाय दुसरं काय येतंय का आपल्याला? आता मल्ल्यावर नीट करणार की, सगळं नीट करणार आता मल्ल्यावर. माणूस मल्ल्यावरच करतो, तोच तर नाही.
हो. तुमच्या आधी बसले होते करायला नीट. उगा इथे येऊन कटा करा करा करत बसलाय बिना कामाचं.
हा.
काम नाही वाटतं काय?
जाऊ द्या.
म्हणून मागं लागलाय.
याचं काय मित्रांनो, चला तर राहणार आहे आपली फॅमिली. आपले व्हिडिओ कसे वाटते ते कमेंट करून सांगत जावा आणि जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब नक्की करत जावा आणि अजून पण बाकीचे पण व्हिडिओ आहेत ते पण नक्की बघा. करा टाटा बाय बाय तर.
Bye bye.